नमस्कार, अनिशाज रेसिपी मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण पातळ पोह्यांचा चिवडा करणार आहोत आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती छान खुसखुशीत झालेला आहे. अगदी संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहतो आणि एकदम परफेक्ट मेजरमेंटसोबत मी तुम्हाला सांगणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये चिवडा तयार होतो. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे पावशर पातळ पोहे घेतलेले आहेत. मी त्यातले थोडेसे पोहे आहेत, जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे पोहे टाकायचे आहे कढईमध्ये आणि मीडियम गॅसवरती याला मिक्स करत छान असे भाजून घ्यायचे आहेत ते कढईमध्ये. तुम्ही एक ते दोन मिनटं किंवा पाच दहा मिनटं कडक उन्हामध्ये पोहे ठेवले तरी पण चालतील, काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर तुम्ही भाजले तरी चालतात. आता त्यामध्ये खूप जास्त होत होते पोहे, त्यामुळे मी थोडेसे काढून घेतलेले आहेत आणि एकदम हलक्या हाताने याला सतत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मग हे खाली लागण्याची शक्यता असते. आणि तीन ते चार मिनिटानंतर लगेचच हे होतात. आता तुम्ही बघू शकता त्याची साईजसुद्धा एकदम कमी झालेली आहे आणि पोहे असे हातामध्ये कुस्करून बघायचे, हे बघा लगेचच ते बारीक होतात, याचा अर्थ ते परफेक्ट असे भाजून झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण सगळे पोहे भाजून घेणार आहोत. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये आपण तेल घ्यायचं आहे तळण्यासाठी. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचं काप आहे ते कट करून घेतलेले आहे. हे गोल्डन होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता किंवा स्किप केलं तरी पण चालेल. काहींना खोबरं आवडत नाही त्यामुळे स्किप केलं तरी चालेल. तर गोल्डन होईपर्यंत खोबरं आहे ते छान असं तळून घ्यायचं आहे. आता मी गॅस स्लो करते आणि खोबरं आहे ते आपलं छान असं तळून झालेलं आहे ते आपण काढून घेऊयात. मस्तच तुम्ही बघू शकता, खूप जास्त करपवायचं देखील नाही आहे. त्यानंतर आता इथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अगदी छोटी वाटी, छोट्या वाटीने आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे तळून घ्यायचे. सतत मिक्स करत राहायचं म्हणजे ते एका साईडनेच करपत नाहीत. आता शेंगदाणे तळून झाले की ते लगेचच आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. डायरेक्टली पोह्यांमध्ये ॲड करायचे नाही आहेत, सगळ्यात पहिल्यांदा ते प्लेटमध्ये ॲड करायचे. त्यानंतर इथे फुटाणा डाळ आहे, ही तुम्हाला इझिली किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. फुटाणा डाळसुद्धा आपण एक वाटी घेतलेली आहे, कारण आम्हाला सगळ्यांना खूप आवडते फुटाणा डाळ, त्यामुळे मी थोडी जास्तच घेतलेली आहे. तीसुद्धा लालसर झाली, छान अशी तळून झाली की आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे सगळं साहित्य तुम्ही मिक्स करून ठेवलं तरी पण चालेल, काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर कढईमधलं तेल आहे ते कमी करायचं. अगदी दोन ते तीन चमचे तेल मी ठेवलेलं आहे. यामध्ये धने आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. लगेचच त्यामध्ये हिरवी मिरची आहे ती कट करून टाकलेली आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या मी कट करून यामध्ये टाकलेल्या आहेत. हे व्यवस्थित परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. धनेचा आणि तीळ आणि मिरच्या याचा मस्त असा सुगंध येतो. हे परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण एकदम दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत आणि एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती नंतर आपण मिक्स करायची आहे. पहिल्यांदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण एक छोटा चमचा आहे हळद टाकलेली आहे. हळदसुद्धा पहिल्यांदा मिक्स करून घ्यायची आहे कढईमध्येच, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायची ती अशा प्रकारे. आणि हळदसुद्धा मिक्स झाली की यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि तीसुद्धा यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे अशा प्रकारे. ही सगळी प्रोसेस आहे ती स्लो गॅसवर करायची. तीळ आणि धने आहेत ते अजिबात करपून द्यायचे नाही आहेत, नाहीतर मोठ्या गॅसवरती ते करपण्याची शक्यता असते. आता गॅस ऑफ करायचा आणि हे सगळं मिश्रण आहे ते आपले मोठं भांडं घ्यायचं. माझ्याकडे इथे स्टीलचं टोपलं आहे, त्यामध्ये मी टाक पोहे टाकलेले आहेत. भाजल्यानंतर त्यामध्ये सगळं मिश्रण टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच त्यामध्ये शेंगदाणे खोबरं जे आपण तळून घेतलेलं आहे आणि फुटाणा डाळ लगेचच त्यामध्ये ॲड करायची आणि सगळं सोबत मिक्स करायचं, कारण सारखं सारखं पोहे मिक्स करायचे नाही आहेत, नाहीतर ते लवकर तुटतात. अगदी असे क्रिप्सी झालेले असतात ना, मग सतत मिक्स केल्यानंतर ते तुटतात. त्यानंतर इथे चिवडा मसाला आहे, मी एक चमचा चिवडा मसाला यामध्ये टाकलेला आहे. एकदम मस्त टेस्ट असते चिवडा मसाल्याची, त्यामुळे चिवडा मसाला नक्की यामध्ये ॲड करा. आणि तुम्ही बघू शकता पोहे आपला चिवडा रेडी आहे आणि किती क्रिप्सी झालेला आहे तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल. यामध्ये अगदी थोडंसं मीठ ॲड करायचं आणि मिक्स करायचं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येतील. लाईक करा, शेअर करा. Thank you, bye.